FM 102.4 मेगाहर्ट्झवर आकाशवाणीचं हे अकोला केंद्र आहे. रात्रीचे 7:30 होत आहेत. आता ऐकूया शेतकरी बांधवांचा कार्यक्रम किसान वाणी.
किसान वाणी, किसान वाणी, किसान वाणी, किसान वाणी. हिरव्या स्वप्नांची साध्यवाणी,
प्रगत युगाची वेधवाणी,
कृषी तंत्राची ही मंत्रवाणी. किसान वाणी, किसान वाणी, किसान वाणी, किसान वाणी. सफल शेतीची भाष्यवाणी,
पेरन काढन सांगे वाणी,
शेती सुखाची आधारवाणी. किसान वाणी, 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 किसान वाणी.
भारत सरकारच्या कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालयाद्वारे प्रायोजित किसानवाणी कार्यक्रमात सादरकर्ते सूरज गोळे यांच्यासह मी किशोर राऊत आपलं मनपूर्वक स्वागत करतो. कार्यक्रमाच्या सुरुवातीला ऐकूया दैनंदिन कृषीवाणी. आणि आजच्या आपल्या कृषीवाणीचा विषय आहे कापूस पिकातील एकात्मिक तण व्यवस्थापन.
शेतकरी बंधू भगिनींनो नमस्कार. कृषीवाणीमध्ये आज ऐकूया कापूस पिकातील एकात्मिक तण व्यवस्थापन याविषयीची माहिती. ही माहिती प्राप्त झाली आहे डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला यांच्याकडून. कापूस पिकातील तणांच्या बंदोबस्तासाठी मुख्यत्वे कोळपणी आणि निंदणी केली जाते. त्याचप्रमाणे जमिनीच्या मशागतीसाठी केलेल्या नांगरणी, वखरणी आणि जांभूळवाहीमुळे तणांचा आपोआपच बंदोबस्त होतो. डवरणीच्या कामाचे नियोजनसुद्धा योग्य प्रकारे केल्यास पीक उत्पादन वाढीसाठी त्याचा फायदाच होतो. पिकातील दोन ओळीतील अंतर जास्त असल्यास डवरणीचे काम खोल करता येते आणि दीर्घकाळ करणे शक्य होते. शेतात हराळी, लव्हाळा यासारखी तणे असल्यास डवरणीचे काम नीट करता येत नाही. त्यामुळे इतर वार्षिक तणांचे नियंत्रण होण्यास अडथळा निर्माण होतो. म्हणून या बहुवार्षिक तणांचे योग्य वेळी नियंत्रण करावे. तणे एक आणि दोन पाणी असताना डवरणी करून नष्ट करावीत, कारण अशा वेळी तणांच्या बियातील अन्नद्रव्यांचा साठा संपलेला असतो आणि मशागतीस लवकर बळी पडतात. सध्या रासायनिक तणनियंत्रणाच्या पद्धती शेतकऱ्यांमध्ये प्रचलित होत आहेत. तणनियंत्रणासाठी वापरण्यात येणाऱ्या प्रत्येक पद्धतीमध्ये काही फायदे, तोटे आहेतच. त्यामुळे एकात्मिक तण नियंत्रण पद्धतीचा अवलंब करणे ही काळाची गरज आहे. पिकातील तणांचे सर्व उपलब्ध पद्धतीचा एकत्रितपणे, सुसंगतपणे अवलंब करून आणि तणनाशकांचा कमीत कमी वापर करून तणनियंत्रण करणे म्हणजेच एकात्मिक तण व्यवस्थापन.
पेरणीनंतर सुरुवातीच्या काळात पीक वाढीच्या अवस्थेत तणे पिकाशी स्पर्धा करतात. पर्यायी कापसाची वाढ खुंटते आणि उत्पादनात घट येते. शेतीची उत्तम मशागत, पाण्याच्या निचऱ्याची व्यवस्था, पेरणी अगोदर वखराची पाळी, पीक फेरपालट, आंतरपीक पद्धत, शुद्ध बियाण्यांचा वापर, वेळेवर पेरणी, अपेक्षित झाडांची संख्या, विरळणी, संतुलित खतांचा वापर, 2 ते 3 डवरणीच्या पाळ्या आणि 1 ते 2 वेळा निंदनाच्या पाळ्या या बाबी कटाक्षाने पाळल्या गेल्या तर बहुधा कमी खर्चात वेळेवर अपेक्षित दर्जाचे तण नियंत्रण शक्य होऊ शकते. शेतकरी बंधूंनो, आत्ताच आपण ऐकली कापूस पिकातील एकात्मिक तण व्यवस्थापन याविषयीची माहिती. ही माहिती प्राप्त झाली होती डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला यांच्याकडून.
कापूस पिकातील एकात्मिक तण व्यवस्थापन याविषयीची कृषीवाणी आत्ताच आपण ऐकलीत आणि ही प्राप्त झाली होती डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला येथून.
अरे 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 अरे, क्या कर रहा है? इधर इधर इधर, हम बोल रहे हैं तेरे बीजू का।
उतला बोल रहा है?
हाँ, पक्षियों से तो हम खेत को बचा लेते हैं, पर इन घातक रसायनों से कैसे बचाएं?
मतलब?
देख बेटा, तू जो ये अंधाधुंध रसायन मिलाता है ना, मिट्टी की सेहत बिगड़ने लगी है। और जब माटी ही कमजोर पड़ जाएगी तो उपज कैसे सेहतमंद होगी? हाँ? अरे पहले ऐसा नहीं था, पूछना अपने बड़े बुजुर्गों से, कैसे फसल लहलहाती थी, शुद्धता झलकती थी। हाँ, माटी भी तंदुरुस्त और लोग भी। अरे अब पहली वाली बात कहाँ?
पर अब तो सब यही डाले हैं।
सब नहीं, आज भी लाखों जागरूक किसान परंपरागत विधि से फसल उगा रहे हैं, खर्चा कम और उपज की कीमत भी बेहतर पा रहे हैं।
सच है?
रे बेटे, <laughs> एक्सपीरियंस से बता रहे हैं, धूप में बाल सफेद नहीं किए हैं। हाँ। <laughs>
ठीक है भाई, मैं भी आज से जैविक खेती शुरू करूंगा।
माटी से प्रेम की परंपरा है परंपरागत खेती।
कार्यक्रमात यानंतर ऐकूया सेंद्रिय केळीची लागवड याविषयी विठ्ठल आत्माराम महल्ले, राहणार दगडपारवा, तालुका बार्शीटाकळी, जिल्हा अकोला यांची प्रकाश नावकार यांनी घेतलेली मुलाखत.
शेतकरी बंधूंनो, दिवसेंदिवस रासायनिक शेतीचा भडीमार होताना आपण पाहतोय. सुरुवातीला शेतीमध्ये रासायनिक खत कुठून आलं हे नेमकं सांगता येणं कठीण आहे आणि याचा वापर दिवसेंदिवस वाढत आहे. सुरुवातीला अल्प प्रमाणात टाकणार रासायनिक खत आता मोठ्या प्रमाणात वाढत आहे. याचाच परिणाम म्हणजेच जे सुरुवातीला आपल्याकडे चवदार रसदार फळं खायला मिळायची किंवा त्याची चव अवीट होती, तर थोडी चव कमी झालेली आपल्याला पाहायला मिळत आहे. दूर कशाला, टमाटोचं जर उदाहरण घेतलं तर टमाटो सुरुवातीला पातळ कातडीचे आणि रसदार असायचे, परंतु आता त्याच्यामध्ये बियाण्यामध्ये बदल केला, सोबतच रासायनिकचा वापर, फवाऱ्याचा वापर यामुळे त्याच्यामधले गोडवा पण कमी झाला आणि टिकाऊपणा वाढला. एकंदरीत काय तर मानवानं बऱ्याच काही गोष्टी बदललेल्या आहेत.
आणि दिवसेंदिवस त्या वाढतच आहेत. म्हणूनच येणारा काळ हा सेंद्रिय शेतीचा आहे असं म्हणायला हरकत नाही, कारण सेंद्रिय शेतीनंच आपलं आरोग्य चांगलं राहतं आणि त्यालाच आता पुढची स्टेप म्हटलं म्हणजे नैसर्गिक शेती पण म्हणायला लागल्यात आणि नैसर्गिक शेती पण उदयास येत आहे. बऱ्याच गावामध्ये स्वतः प्रेरित झालेले शेतकरी सेंद्रिय शेती करत आहेत आणि काही ट्रेनिंगसुद्धा त्यांनी केलेली आहेत, त्याच्यानुसार ते प्रयोग करत आहेत, त्यांना यश देखील येत आहेत. आज आपल्या स्टुडिओमध्ये आपण आमंत्रित केले आहेत प्रगतशील शेतकरी विठ्ठल आत्माराम महल्ले, गाव दगडपारवा, तालुका बार्शीटाकळी, जिल्हा अकोला यांना. तर यांनी सेंद्रिय शेती करण्याचं धाडस केलेलं आहे आणि सेंद्रिय शेती करतानाच केळी या पिकाची निवड केलेली आहे आणि ही निवड केल्यानंतर त्यांना बराच संघर्ष करावा लागला आणि त्यांनी खस्ता खात किंवा थोडा घाटा सहन करत का होईना पण केळी पूर्णत्वास नेली. तर त्या सेंद्रिय केळीचे त्यांचे काय अनुभव आहे आपण त्यांच्यासोबत बोलूया आणि जाणूया त्यांच्या शेतीबद्दल आणखीन काही. तर नमस्कार विठ्ठल भाऊ.
नमस्कार नमस्कार भाऊ.
हा विठ्ठल भाऊ, मला सांगा की तुमच्याकडे शेती किती आहे?
माझ्याकडे एकूण 6-6.5 एकर बागायती शेती आहे,
बरं.
जी बार्शीटाकळी तालुक्यातील दगडपारवा येथे आहे.
बरं.
आणि त्यामध्ये विहीर आहे, 2 विहिरी आहेत आणि सौर पंप आणि इलेक्ट्रिक पंप दोन्ही व्यवस्था पाण्यासाठी आहेत.
बरं. आता हे एकाच ठिकाणी आहे 6.5 एकर की वेगवेगळ्या ठिकाणी आहे?
एकाच ठिकाणी आहेत. क्षेत्रफळ 2 आहेत पण एकाच ठिकाणी आहेत. राष्ट्रीय महामार्गालगत जो अकोला मंगरुळपीर रोड आहे, रोड लगत आहे.
हां. अरे वा.
सुपीक जमीन आहे आमची दगडपारवाची.
बरं. आता नाव जरी दगडपारवा असलं तरी त्यामध्ये दगड दिसत नाहीत. <laughs> नावामध्येच दगड आहेत फक्त, नाही?
गावात <laughs> नाही, गावात दगड आहेत, नावाप्रमाणे गावात दगड आहेत, पण शेतात दगड आपल्याला सुपारी फोडायला मिळत नाही.
हां हां. बरं बरं. <laughs> म्हणजे एक वेगळंच काम आहे. बरं. तर मला सांगा की आता तुम्ही सौरपंप पण घेतले आहेत, ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे, कारण शेती करतो म्हटलं तर पाण्याची आवश्यकता असते आणि जेव्हा आपण शेती करायला लागतो, बागायती पीक लावतो, तर तेव्हा अचानक लाईनचा तुटवडा पडते किंवा डीपी जळते किंवा पुरवठा खंडित होतो. अशा वेळेस आपलं पीक उभं जळून जातं. तर मग तुम्ही हे जे सौरपंप घेतले आहेत तर हे किती HPचे घेतलेले आहेत आणि त्यांची कार्यक्षमता कशी तुम्हाला दिसत आहे सध्या?
आता अलीकडे विद्युत पुरवठा हा वारंवार खंडित होण्याचे प्रकार म्हणजे अकोल्यातच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रातच आहेत. आणि दिवसा खूप कमी विद्युत पुरवठा राहतो, रात्रीला राहतो. आणि कधी हवा पाणी आणि काही असं काही नैसर्गिक आपदा आली तर 8-8 दिवस कदाचित तुमचा वीज पुरवठा सुरळीत होण्यास विलंब लागते.
बरं.
मग आलेलं आपलं शेतातलं पीक त्यामुळे त्याची नासाडी होते, खूप मोठं नुकसान शेतकऱ्यांना सहन करावं लागतं.
हां हां. बरं.
आता शासनही विद्युत पुरवठ्याऐवजी सौर ऊर्जेवर सौर पंप लावून देण्यास तयार आहे, मागेल त्याला सौर पंप.
बरं.
अशा ह्याच्यात मी 5 हॉर्सपॉवरचं सौर पंप मिळवलेला आहे शासनाच्या अनुदानातून आणि ते सुरळीतपणे दिवसभर सकाळी 8 ते सायंकाळी 6, 5-6पर्यंत काम करतं आणि त्याच्यामध्ये मुबलक पाणी दिलं जातं, म्हणजे अडचण निर्माण होत नाही, विजेची वाट बघावी लागत नाही आणि दिवसा आपलं काम पूर्ण आपण करू शकतो.
बरं. बरं. बरं, बरं. अरे असं. अतिशय आनंदाची गोष्ट आहे, कारण सकाळची जर लाईन असेल तर चांगल्या पद्धतीने काम होतं आणि त्याचा फायदाही चांगला होतो. तर विठ्ठल भाऊ, मला सांगा की तुमच्याकडे बोर आहे, सौर पंप आहे आणि पाणी देण्याची काय व्यवस्था आहे?
माझ्याकडे या क्षेत्रात म्हणजे 6-6.5 एकरामध्ये 2 विहिरी मी केलेल्या आहे. आमचं दगडपारवा डॅम होऊन 15 ते 20 वर्ष झाले. आमच्या गावची शेती जवळपास एक 90% शेती या धरणामध्ये, दगडपारवा प्रकल्पामध्ये गेलेली आहे. उर्वरित जे रोडच्या टच म्हणजे मुख्य प्रवाहाची शेती आहे, एक 10-15% राहिलेली आहे आणि 250-300 हेक्टर मोठ्या मुश्किलने आमच्या याच्यात शेती राहिली. जे माळरानावरची शेती होती ती शेती सुपीक करण्याचं काम शेतकऱ्यांनी केलं, कारण शेतीच उरली नाही. तर जिथं म्हणजे कुसही येत नव्हतं म्हणतात, ते आज आमच्या गावाला तिथं याच धरणाचा गाळ टाकून ती सुपीक केली. आपल्याकडे एकेकाळी कलेक्टर होते एकनाथ डवले साहेब, त्यावेळी त्यांनी खूप मोटिवेट केलं शेतकऱ्यांना आणि उपसा सिंचन पद्धत राबवायला त्यांनी संधी दिली. तर त्याचा पुरेपूर लाभ आमच्या गावकऱ्यांनी घेतला. आज एक 50 ते 60 शेतकऱ्यांनी या धरणातून उपसा सिंचन करून आपली शेती सुपीक बनवली आणि बागायती बनवली, जी शेती पडीक मानल्या जात होती एकेकाळी. त्यामुळे आता त्याच्यात गाळ टाकून ती शेती पण चांगल्या प्रकारे आता उत्पन्न शेतकऱ्यांना देत आहे. आता माझ्याकडे विहिरीचं पाणी असल्यामुळे आणि बऱ्यापैकी पाण्याची लेवल असल्यामुळे तर मला माझं क्षेत्रफळ ओलीत करायला कुठेही अडचण निर्माण होत नाही. धरणाचा पाहिजे तसा आम्हाला फायदा नाही, कारण धरण आमच्यासमोर आहे आणि आम्ही मागच्या साईडला आहोत, त्याच्याने त्या धरणाचा उपयोग होत नाही. पण छोटे मोठे जे बांध आहेत वन विभागाच्या क्षेत्रफळात, त्या बांधाचा उपयोग आम्हाला याच्यासाठी विहिरीत पाण्याचा जो हे येतो फ्लो, तो त्याचा फायदा आम्हाला होतो.
हां. बरं बरं विठ्ठल भाऊ, मला सांगा की आता तुम्ही सेंद्रिय शेतीकडे वळलात, पण सेंद्रिय शेतीकडे वळण्याची तुम्हाला प्रेरणा कोणी दिली?
ॲक्च्युली मी शेतकरी नेते प्रकाश पोहरे साहेब यांच्याकडे एक पत्रकार, देशोन्नतीला पत्रकार म्हणूनही काम पाहतो आणि त्यांची आधीपासूनच सेंद्रिय शेतीकडे कल होता. स्वतः पण ते करतात आणि इतरांना करावं असं त्यांचं एक मानस आहे.
बरं.
काही लोकांनी त्यांच्या म्हणण्यानुसार केली, त्यापैकी मी एक आहे. पण माझ्याशी एक अशी घटना घडली. माझे वडीलधारे भाऊ, मोठे भाऊ जे होते किसनराव महल्ले, हे निर्व्यसनी आणि शेतकरी आणि शेतीतलं संपूर्ण त्यांना ज्ञान होतं.
हां हां. बरं.
फवारणी, खत देण्याची पद्धत कशी द्यावी, कमी शेती असतानाही चांगलं उत्पन्न ते त्यावेळी घेत होते. परंतु फर्टिलायझर म्हणा, पेस्टिसाईड म्हणा, याचा वापर ते करत होते. आणि हे करत असताना त्यांना निर्व्यसनी असतानासुद्धा त्यांना एक 2012-13 साली कॅन्सरचा आजार झाला. त्या कर्करोगामुळे ते खूप म्हणजे याच्यामध्ये अडचणीत आले. त्यांच्यावर मी माझ्या परीने पूर्ण उपचार करण्याचा, म्हणजे तिन्ही पॅथीमध्ये ॲलोपॅथी, होमिओपॅथी आणि आयुर्वेदिक या तिन्ही पॅथीचा वापर करून त्यांचा बचाव व्हावा किंवा ते या रोगापासून मुक्त होतील असा मी प्रयत्न केला. परंतु त्यात यश आले नाही, कारण की तो त्यांचा जो आजार होता कर्करोगाचा हा तिसऱ्या स्टेजला समोर आला होता आणि हे संपूर्ण प्रयत्न अयशस्वी राहिले. मग याच्यामागचं म्हणजे ते जर निरोगी आणि कुठलंही व्यसन न करणारे होते आणि शेतीत काम करणारे होते, तर त्यांना कॅन्सर होण्याचं काय कारण असावं? मी याच्या खोलात गेल्यानंतर असं लक्षात आलं की स्वतःच ते पेस्टिसाईड्स आणि रासायनिक खताचा वापर करत होते. अन्नही तेच साहजिक शेतात निघणारा भाजीपाला किंवा आपलं हे आहे धान्य ते वापरत होते. तर याच माध्यमातून त्यांना कॅन्सरचा म्हणजे लागण झाली असावी, एक या कयासावर मी पोचलो. आणि ही आजची परिस्थिती अशीच आहे की कोणतेही तुम्ही फळ फ्रूट असा असो या कडधान्य असो, सगळे हे पेस्टिसाईड्स किंवा खताचा वापर करून पिकवलेलं आहे. त्यामधून तुम्ही जरी व्यसनी नसाल किंवा तुम्हाला कुठलंही तुमचं आरोग्य चांगलं असेल, पण या रसायनयुक्त धान्यामुळे किंवा भाजीपाल्यामुळे, फळामुळे तुम्हाला हा आजार जडू शकतो. आजकाल 10-15 वर्षाच्या वयोगटातील मुलांनासुद्धा कॅन्सर निघतो. मुळी म्हणजे आईच्या उदरातून आलेल्या मुलांनासुद्धा कॅन्सरचे आज लक्षणं आढळले आहेत. त्यामागे शास्त्रज्ञांनी जो त्यांचा अभ्यास होता तो तो याचकडे आहे की आज सेंद्रिय शेतीकडे वळण्याची गरज आहे. आणि त्या दृष्टिकोनातून मग मी 10 ते 12 वर्ष झाली मी या सेंद्रिय शेतीकडे वळलो आणि माझी भाजीपाला आणि फळं आणि जे माझं कडधान्य वगैरे आहे ते मी सेंद्रिय पद्धतीनंच पिकवतो. आणि आमची त्यासाठी मी एक शेतकरी गटही गठीत केला आहे, जे जिजाऊ सेंद्रिय शेतमाल शेतकरी उत्पादक गट. आणि या गटाची आम्ही कंपनी स्थापन केली बार्शीटाकळीला, ज्याला पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाचं सेंद्रिय मिशन या अंतर्गत हे कंपनी स्थापन झालेली आहे. आणि नाबार्डचं या कंपनीला मदत अर्थसहाय्य आहे. आणि या माध्यमातून आता आमचे एक 15 शेतकरी गट या कंपनीशी जुळलेले आहेत. जवळपास 225 ते 250 शेतकरी आता सेंद्रिय शेती या माध्यमातून करीत आहेत. आता बऱ्यापैकी ते त्यामध्ये एक तिसरं वर्ष आमचं आहे आणि एक 2-3 महिन्यानंतर तर त्याचा परिपाक आता मिळणार आहे.
विठ्ठल, मला सांगा की आता सेंद्रिय शेतीकडे तुम्ही तर वळलाच, त्यात काही शंका नाही. मग आता सेंद्रिय शेती म्हणजे केळी लावावी हा निर्णय कसा तुमच्या मनामध्ये आला आणि सेंद्रिय शेती करताना विशेष करून केळी लावताना तुम्हाला कोणकोणत्या अडचणी आल्या त्याबद्दल आमच्या शेतकरी बांधवांना सांगा.
ही केळी हे फळ असं आहे जे आबालवृद्धांना सगळ्यांना आवडतं आहे आणि सगळ्या आजारावर सगळ्या गोष्टीवर म्हणजे चालणारं केळ आहे, फळ आहे. आणि सर्वसामान्य नागरिकांनाही आपण ते खरेदी करू शकतो, त्याची किंमत एवढी आहे. म्हणून मी केळी पीक हे सेंद्रिय पद्धतीने घेण्याचा प्रयत्न चालवला. परंतु जेव्हा मी सुरुवात केली की बाबा आपण ही सेंद्रिय पद्धतीने घेऊ, तर मला जे जाणकार शेतकरी होते केळीचे, कारण की आमचा एक दगडपारवा एक तालुक्यात नाही तर जिल्ह्यात हब झालेला आहे केळीचा. आमच्या दगडपारात जवळपास 100-125 हेक्टरमध्ये आज केळीची लागण झालेली आहे, केळीची पिकं घेतात. सगळ्यांनी विरोध केला याला की बाबा हे पीक केळी हे पीक पर्टिक्युलर सेंद्रिय पद्धतीने येणे अशक्य आहे आणि खूप नुकसान होईल, पीक येणार नाही, घळ पडणार नाहीत किंवा छोटे छोटे पडतील. या सगळ्या गोष्टींनी त्यांचा प्रयत्न होता की बुवा असं करू नये, किमान रेसिड्यू फ्री 50-50 म्हणजे अर्ध हे आणि अर्ध ते करून करावं. परंतु माझा ठाम निर्णय होता की मला घ्यायचं तर सेंद्रियच घ्यायचं. मी माझ्या पद्धतीने महाबीजचं G9 tissue culture रोप नागपूरहून खरेदी केलं. साधारण 1 हेक्टरमध्ये मी केळीची लागण केली, ज्याला 3,000 3,250 प्लॅन्ट माझे लागले, झाडं लागले. आणि मी माझ्या पद्धतीने त्याला नैसर्गिक पद्धतीने सेंद्रिय पद्धतीने ते घेण्याचा प्रयत्न केला. त्यामध्ये निंबोळी अर्क असो, आपली स्लरी असो वेगवेगळी, आपलं दशपर्णी अर्क असो आणि गोरकुपा अमृत हे महत्त्वाचं त्याला खाद्य मी दिलं. सर्व याला शेणखत आधी आणि कंपोस्ट खत याचा वापर केला. नंतर त्याच्या फवारणीसाठी दसपर्णी अर्क म्हणा किंवा निंबोळी अर्क म्हणा, निंबोळी पेंड याचा वापर केला. माझं पहिलं वर्ष असल्याच्याने पाहिजे तेवढं संगोपन झालं नसावं म्हणा की थोडंसं मी कमी पडलो असावं म्हणा. घळ पण आले 20 ते 22-25 किलोपर्यंत आणि चांगला म्हणजे क्वालिटीचं फळ आलं. काही प्रमाणात थोडंसं झाडाची ग्रोथ जे होती ते मागेपुढे झाली हे खरं आहे. परंतु सेंद्रिय पद्धतीने केळी येत नाही हे जे म्हणजे यातल्या जाणकारांचं मत होतं ते यामुळे माझ्या प्रयत्नामुळे खोटं ठरलं असं मला वाटतं.
बरं, तर हे तर तुम्ही चांगली गोष्ट सांगत आहे की बा तुम्ही जी गोष्ट तुमच्या गावकऱ्यांना शक्य नव्हती ती तुम्ही करून दाखवलीत. आता मला पुढे सांगा की आता याची विक्री व्यवस्था कशी तुम्ही केली? कारण केळी तर तुम्ही एवढ्या मेहनतीने पिकवलीत, तर त्याची विक्री व्यवस्था कशी केली आणि चवीबद्दल काय सांगता येईल आपल्याला त्याच्या?
या सेंद्रिय पद्धतीने पिकवलेली जी केळी आहे ही खूप फार चविष्ट आहे आणि दिसायला आकर्षक आहे. मी त्याची कुठल्याही पद्धतीची म्हणजे काढणी पश्चात म्हणजे केळी काढून ते वेगवेगळ्या रसायनामध्ये बुडवून वगैरे किंवा त्याच्यावर छिडकाव करून ती विक्री केली जाते. मी असं कुठलाही प्रकार केला नाही. मी झाडालाच केळी पिकवली आणि बऱ्यापैकी पिकल्यानंतर त्याची काढणी केली आणि मार्केटमध्ये एक अकोला शहरात एक 4-5 पॉईंट आहेत जिथं त्याची विक्री, एक गौरक्षण संस्थान आहे अकोल्याचं, तिथं नैसर्गिक शेती किंवा सेंद्रिय शेतीचा भाजीपाला, फळं वगैरे विकतो. ते आमची कंपनीच त्याला हे करते, स्पॉन्सर करते. तर तिथं आम्ही त्याची विक्री केली 3 महिने. साधारण रोज 2-3 कॅरेट तिथं विकले जायचे.
बरं.
तसंच इन्कम टॅक्स चौकात एक फार्मर कट्टा आहे, तिथंसुद्धा सेंद्रिय माल किंवा धान्य विकले जाते. तसंच जवाहरनगर चौक रणपेशनगरात अमृत एक आहार, अमृत आहार म्हणून एक टिंगरे मॅडम यांचं एक सेंटर आहे, तिथंसुद्धा सेंद्रिय माल किंवा धान्य विकले जाते.
आहार.
त्यांनीसुद्धा बऱ्यापैकी आम्हाला मदत केली केळी विकण्यासाठी. आणि एक 3-4 सेंटर असे आहेत शहरात वेगवेगळ्या भागात, तर त्या लोकांनी माझ्याकडून घेऊन ते विक्री केली. सर्वसाधारण रासायनिक केळी हे 30, 40, 50 रुपये डझन विकली जात होती. माझी केळी मी 60, 70, 80 रुपयापर्यंत विकली. आणि पर्टिक्युलर म्हणजे जे सेंद्रिय मालाची हे राखतात किंवा ज्यांना वाटते की आपलं आरोग्य चांगलं राहावं असे काही ग्राहक बनले, त्यांनी दर आठवड्याला केळी खरेदी केली. आजही ते लोकं म्हणजे शेतात गावाला येऊन केळी विकत घेऊन जातात. परंतु एवढ्यावर भागत नाही. एवढ्या मोठ्या प्रमाणात उत्पन्न केळीचं होत असताना एवढ्या 4-5 सेंटर किंवा लोकांच्या किरकोळ खरेदीवर ही विक्री होत नाही. मला ठोक जे नेहमीप्रमाणे हे केळीचे दलाल वगैरे असतात त्यांनी मागितली, परंतु त्या भावात, रासायनिक केळीच्या भावात मी माझी केळी त्यांना विकली नाही, त्यांना मनाई केली. अनेक लोक आले, परंतु मार्केट म्हणजे सेंद्रिय मालाला मार्केट आजही अकोल्यासारख्या शहराला उपलब्ध नाही.
बरं बरं
शासनाने जर याकडे थोडंसं कल दिला किंवा त्याच्या संदर्भात काही केलं तर बरं होईल असं वाटते.
बरं विठ्ठल भाऊ, जाता जाता आमच्या शेतकरी बांधवांना तुम्ही काय प्रेरणा द्याल, काय सांगाल?
आता खऱ्या अर्थानं जर पाहिलं तर रसायनाचा वापर करून करून शेती ही निर्जीवतेकडे चालली आहे. म्हणजे शेतीला आपण मातीला, शेताच्या मातीला आपण आई मानतो, शेतीला आई मानतो. तर त्या आईला रोगीदुखी आणि अडचणीत आणल्यापेक्षा आपण आता सेंद्रिय शेती किंवा आता नव्याने नैसर्गिक शेती, शासनही ज्याच्याकडे आता लक्ष देत आहे की नैसर्गिक शेती करावी, तर त्या नैसर्गिक शेती शेतकऱ्यांनी करावी. सेंद्रिय नैसर्गिक शेतीतून उत्पन्न केलं तर स्वतःचं आरोग्य जपलं जाईल आणि आपण ज्यांना आपला माल विकतो त्यांचेही आरोग्य जपलं जाईल असं मला वाटते.
विठ्ठल भाऊ, तुमचा जो संदेश आहे नक्कीच आमच्या युवा शेतकऱ्यापर्यंत पोहोचेल आणि ते तुमच्या पावलावर पाऊल ठेवून सेंद्रिय शेती काही प्रमाणात का होईना करण्याचा प्रयत्न करतील अशी आपण या ठिकाणी आशा करूया. तुम्ही इथे आलात त्याबद्दल अकोला आकाशवाणीतर्फे मी आपला आभार मानतो. धन्यवाद.
धन्यवाद.
आताच आपण सेंद्रिय केळीची लागवड याविषयी विठ्ठल आत्माराम महल्ले, राहणार दगडपारवा, तालुका बार्शीटाकळी, जिल्हा अकोला यांची प्रकाश नावकार यांनी घेतलेली मुलाखत ऐकलीत.
सर्वोत्कृष्ट शेतकऱ्याचा पुरस्कार मिळाला आहे हरीला. हरी आता आपल्या सर्वांना सांगतील आपल्या यशाचं रहस्य.
माझ्या शेतकरी बंधू आणि भगिनींनो, आपणही आपल्या शेतात चांगलं पीक घेऊ शकता.
ते कसं?
बस, जेव्हा काही समस्या असेल तेव्हा लगेच लावा हा नंबर 1800 180 1551.
हा कोणाचा नंबर आहे भाऊ?
शेतकरी कॉल सेंटरचा, जिथे तज्ञ आपल्याला शेतीच्या समस्येवर तोडगा सांगतील लगेच.
अहो भाऊ, तज्ञ सारा वेळ थोडाच मिळणार आहे.
नक्की मिळेल हो भाऊ, वर्षाचे 365 दिवस मिळेल, ते देखील सकाळी 6 ते रात्री 10 वाजेपर्यंत.
पण भाऊ, जास्त वेळ बोलू तर पैसे खूप लागतील.
अजिबात पैसे नाहीत. मोबाईल किंवा दुसऱ्या फोननं शेतकरी कॉल सेंटरला मोफत कॉल करा. सल्ल्याचेही पैसे नाहीत. सोळा आणे खरं.
शेतकरी बंधूंनो, शेतीच्या समस्यांवर आपल्या भाषेत लगेच उपाय मिळवण्यासाठी भारतात कोणत्याही फोननं राष्ट्रीय हेल्पलाईन नंबर 1800 180 1551 वर मोफत संपर्क साधा. शेतकऱ्यांचा मित्र, शेतकरी कॉल सेंटर.
जाणून घेऊया ग्रामीण कृषी मौसम सेवा, डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला यांच्याकडून प्राप्त हवामानावर आधारित कृषी सल्ला. तापमान उद्या म्हणजेच 20 जून 2025 रोजी 3.8 मिलीमीटर पाऊस पडण्याची शक्यता आहे. कमाल तापमान 34.1 सेल्सिअस तर किमान तापमान 26.9 सेल्सिअस राहण्याचा अंदाज आहे. सकाळची सापेक्ष आर्द्रता 77% तर दुपारची सापेक्ष आर्द्रता 49% राहण्याचा अंदाज आहे. वाऱ्याचा वेग 19 किलोमीटर प्रतितास राहण्याचा अंदाज आहे. हवामानाचा इशारा. प्रादेशिक हवामान संशोधन केंद्र नागपूर यांच्याकडून प्राप्त झालेल्या हवामान अंदाजानुसार दिनांक 20 ते 21 जून दरम्यान काही ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच पुढील 5 दिवसात कमाल तापमानात कोणतीही वाढ किंवा बदल संभवत नाही. हवामानाची चेतावणी. 20 आणि 21 जून दरम्यान तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह मेघगर्जना होण्याची शक्यता आहे. कृषी सल्ला. मोसमी पावसाची सुरुवात झाली असली तरी सलग 2 ते 3 दिवसात पेरणीला योग्य पाऊस झाल्याशिवाय पेरणीची घाई करू नये. उपलब्ध ओलाव्याचा फायदा घेत वापसा येताच शेताची पुढील पीक नियोजनानुसार ताबडतोब मशागत करून शेत पेरणीसाठी तयार ठेवावे. ग्रामीण कृषी मौसम सेवा आणि डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला यांच्याकडून प्राप्त उद्याच्या हवामानाचा अंदाज जाणून घेतला. कृषी उत्पन्न बाजार समिती अकोला येथून प्राप्त आजचे बाजारभाव आता जाणून घेऊया. ज्वारी लोकल 1565 ते 2540 रुपये. गहू लोकल 2455 ते 2580 रुपये. गहू शरबती 3150 ते 3500 रुपये. उडीद 5965 रुपये. मूग 5885 ते 6765 रुपये. तूर 5800 ते 7000 रुपये. हरभरा 5100 ते 5690 रुपये. बाजरी 2100 ते 2400 रुपये. तीळ 5900 ते 7750 रुपये. बरबटी 4600 ते 6000 रुपये. मका 1600 ते 1660 रुपये. करडई 6050 रुपये. सोयाबीन 4000 ते 4370 रुपये. हे भाव प्रति क्विंटलमध्ये असून कमीत कमी आणि जास्तीत जास्त अशा स्वरूपाचे आहेत. आताच आपण कृषी उत्पन्न बाजार समिती अकोला येथून प्राप्त आजचे बाजारभाव जाणून घेतले. डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला यांच्याकडून प्राप्त हवामान वृत्त आता जाणून घेऊया. कमाल तापमान 32.8 दशांश सेल्सिअस, तर किमान तापमान 23.6 दशांश सेल्सिअस. प्रखर सूर्यप्रकाश 3.6 तास. हवेचा ताशी वेग 7.9 किलोमीटर. सकाळची सापेक्ष आर्द्रता 83% तर दुपारची सापेक्ष आर्द्रता 57%. बाष्पीभवनाचा वेग 6.0 मिलीमीटर. कालचा पाऊस 3.0 मिलीमीटर, तर 1 जूनपासून आतापर्यंतचा एकूण पाऊस 33.4 मिलीमीटर. आताच आपण डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला येथून प्राप्त आजचं हवामान वृत्त जाणून घेतलं. आजच्या किसानवाणी या कार्यक्रमाचे सादरकर्ते होते सूरज गोळे. शेतकरी बंधूंनो, याचबरोबर आजच्या आपल्या किसानवाणी या कार्यक्रमाची वेळही संपत आलेली आहे. तेव्हा मी किशोर राऊत येथेच आपली रजा घेतो. नमस्कार. भारत सरकारच्या कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालयाद्वारे प्रायोजित किसानवाणी कार्यक्रम आताच आपण ऐकलात.
किसान वाणी, किसान वाणी, किसान वाणी, किसान वाणी.
हिरव्या स्वप्नांची साध्यवाणी,
प्रगत युगाची वेधवाणी,
कृषी तंत्राची ही
मंत्रवाणी. किसान वाणी, किसान वाणी, किसान वाणी, किसान वाणी.
सफल शेतीची भाष्यवाणी,
पेरन काढन सांगे वाणी,
शेती सुखाची
आधारवाणी. किसान वाणी, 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 किसान वाणी.
आताच आपण शेतकरी बांधवांचा कार्यक्रम किसान वाणी हा ऐकलात.